sangli jilha पोलीस दलात कार्यरत असणारे miraj शहर पोलीस ठाण्याकडील वाहतूक कर्मचारी समाधान मांटे यांचा काल मध्यरात्री तीक्ष्ण हत्याराने अकरा वार करून निर्घृण खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कुपवाड रोडवरील हॉटेल रत्ना डिलक्स येथे ही घटना घडली. हॉटेलच्या cctv फुटेजमध्ये हा सारा थरार कैद झाला आहे. समाधान मांटे हे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगावचे आहे. sangli police दलात ते दोन हजार तेरा साली भरती झाले होते. त्यांच्याकडे वाहतूक कारवाईची जबाबदारी होती. विश्रामबाग येथील पोलीस वसाहतीमध्ये ते पत्नीसह राहत होते. मांटे काल रात्री ड्युटी संपवून घरी येत असताना हॉटेल रत्नामध्ये दारू पिण्यास गेले होते. तेथे त्यांचा दोघांशी वाद झाला. त्यानंतर ते हॉटेलच्या आवारातच बोलत थांबले होते. त्यावेळी वाद झालेले ग्राहक हॉटेल बाहेर निघून गेले. मात्र त्यातील एक जण गाडीतील धारदार हत्यार घेऊन आला व त्याने मांटे यांच्यावर सपासप अकरा वार केले. तेथे उपस्थित असणाऱ्या हॉटेल कर्मचाऱ्यांनी साधे त्यांना वाचवण्याचा देखील प्रयत्न केला नाही. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग, गुंडाविरोधी पथक, संजयनगर, विश्रामबाग, sangli शहर पोलीस ठाण्यातील पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला. cctv फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतले असून हॉटेलच्या व्यवस्थापकासह चौघांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं आहे. ऐन निवडणुकीच्या काळात पोलिसांचीच हत्या झाल्याने सर्वत्र खळबळ माजली आहे. शहरात आचारसंहिता लागू असताना रात्री अकराच्या पुढे बार सुरू राहतोच कसा असा प्रश्न आता उपस्थित होतोय. दरम्यान या प्रकरणी दोघा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
काल दिनांक सतरा सात दोन हजार अठरा रोजी रात्री साडेदहा ते साडे अकराच्या दरम्यान पोलीस कॉन्स्टेबल समाधान भगवान मांटे, वय वर्ष एकोणतीस, हा miraj शहर पोलीस ठाण्याचा नेमणुकीचा पोलीस कॉन्स्टेबल डिलक्स रत्ना हॉटेलमध्ये दारू पिण्यासाठी गेला होता. तत्पूर्वी तेथे आरोपी संशयित इसम हे दारू पिण्यासाठी आले होते. तिथं त्यांची दारू पिण्याच्यावरून बाचाबाची झाली. त्याचा तात्कालीन राग मनात धरून आरोपींनी समाधान मांटे हा बार रत्ना बिअर बारमधून बाहेर जात असताना आरोपी संशयित आरोपीने त्याला पोटावर, छातीवर, पाठीवर चाकूचे वार करून त्याचा निर्घृण खून केलेला आहे. मयत समाधान मांटे याच्या पोटावर, पाठीवर, छातीवर एकूण अकराशे वार आहेत. त्या संदर्भात रत्ना हॉटेलचा जो बारमन आहे बाळकृष्ण शंकर कातकर, राहणार आंबा चौक, कुपवाड रोड, याने तीन संशयित आरोपींच्या विरुद्ध फिर्याद दिलेली असून त्यांच्या फिर्यादीनुसार भादवी कलम तीनशे दोन दोन चौतीस याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आम्ही घटनास्थळी मिळून येणारे फुटेज पाहून संशयित आरोपींचा तपास चालू आहे. एल सी बी sangli, त्याचप्रमाणे विशेष पथक, गुंडा स्क्वॉड आणि सांग संजय नगरचा डी बी स्टाफ अशी वेगवेगळी पथके करून आज आरोपीच्या शोधासाठी हद बाहेर पाठवलेले आहेत. लवकरच आरोपीला ताब्यात घेऊ.